पुणे नाशिक महामार्गावर बर्निंग ट्रकचा थरार, पोलीस व स्थानिकांच्या सतर्कतेमुळे आगीवर नियंत्रण. पुणे नाशिक महामार्गावर राजमहल हॉटेलसमोर पुण्यावरून दिल्लीकडे नोएडा या ठिकाणी जाणाऱ्या 12 टायर ट्रकला भीषण आग. या ट्रकमध्ये इलेक्ट्रिक बॅटरी व त्याकरता लागणारा कच्चा माल होता. गाडीमध्ये अचानक झालेल्या पत्र्याच्या घर्षणामुळे या गाडीतल्या बॅटऱ्यांना आग लागल्याचा प्राथमिक अंदाज या ठिकाणी दिसून येत आहे. घटनेची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशन येथे आली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी पेट्रोलिंग करत असणारे पोलीस कर्मचारी यांना कळविले असता श्री कोकणे, श्री हासे, श्री कोतकर हे घटनास्थळी पुणे नाशिक महामार्गावर लगेच हजर झाले. त्यांनी वारुळवाडी गावचे पोलीस पाटील तथा आपदा मित्र सुशांत भुजबळ यांना फोन करून कळविले असता त्यांनी जुन्नर फायर ब्रिगेड यांना कळविले असता तोपर्यंत ट्रक चालकांनी पेटलेली चालकाने गाडी तशीच पुणे नाशिक महामार्गावरून जुन्या रोडने आतमध्ये घेऊन स्थानिकांच्या मदतीने डेरे यांचे सर्व्हिस स्टेशन या ठिकाणी रॅम्पवर नेली. स्थानिक तरुण आकाश कानसकर, रोहित भूमकर, संतोष खेरे, अनिकेत वाजगे, आपदा मित्र सुशांत भुजबळ, राजकुमार चव्हाण, नारायणगाव पोलीस स्टेशनचे ग्रामसुरक्षा दलातील जवान आदित्य डेरे, सोन्या पाटे, साहिल मंडल, ओमकार ढमाले, आशिष शहा, विधाटे, पटेल डेरे या सर्वांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यास वेळीच यश आले आहे. अंदाजे 10 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाजात व्यक्त करण्यात येत आहे. सदर गाडीच्या मालाचा पंचनामा सकाळी कंपनीचे अधिकारी आल्यानंतर करण्यात येणार आहे. जुन्नर फायर ब्रिगेडला येण्याकरता अंतर जास्त असल्याने उशीर झाला. तोपर्यंत सदर बर्निंग ट्रक डेरे यांचे सर्व्हिसिंग सेंटर नेल्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात स्थानिक तरुणाच्या सहकार्याने यश आले आहे. सदर घटना पाहता नारायणगावला फायर ब्रिगेड गाडीची आवश्यकता असल्याचे पुन्हा एकदा समोर आलेले आहे.
माहिती खाली घ्यायचं टाकी, डिझेल टँकी.